गगनबावडा तालुक्यात बदलत्या वातावरणामुळे नागरिक हैराण झालेत. दिवसा कडक उष्णता, पाऊस तर रात्री आणि पहाटे थंडी तसंच ढगाळ वातावरण अशा लहरी निसर्गाचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर झालाय. या वातावरणामुळे किरकोळ सर्दी, ताप, खोकला अशा आजारात वाढ झाली आहे. त्यामुळे तालुक्यातील रुग्णालयं गर्दीनं फुलून गेली आहेत. मागील महिन्यापासून सतत कमी जास्त प्रमाणात पाऊस सुरूच आहे. काही दिवसांच्या उघडीपीनंतर पुन्हा पाऊस येतोय. तसंच दिवसा उकाडा आणि रात्री थंडी यामुळे तालुक्यात मागील दहा दिवसांपासून विचित्र वातावरणाचा सामना करावा लागतोय. त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होतोय. प्रचंड उष्णता आणि ढगाळ वातावरणानं नागरिक त्रासले आहेत. बदलत्या आणि लहरी वातावरणाचा परिणाम लोकांच्या आरोग्यावर झालाय. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये किरकोळ आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. तालुक्यातील खासगी आणि शासकीय रुग्णालयात रुग्णांची संख्या कमी जास्त प्रमाणात वाढली आहे. वाढत्या रुग्णसंख्येनं रुग्णालयात देखील गर्दी वाढली आहे.